पावसाळा हा रोमॅन्टिक सीझन समजला जातो. पाऊस आला की प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं मान्सूनचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. पण खरी गंमत तेव्हा येते जेव्हा आपण पावसात भिजता भिजता अचानक घसरून पडतो. कितीही हळू चालत असलो, कितीही काळजी घेतली तरी कधी पाय सटकतो आणि आपण घसरून पडतो कळतच नाही. दुसऱ्यांना पडताना पाहून लोकांना कितीही हसू येत असलं तरी स्वतःवर पडण्याची वेळ आल्यावर मात्र रडू कोसळल्याशिवाय राहत नाही. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलाय, जो पाहिल्याशिवाय पावसाळा सुरू झाल्यासारखं वाटत नाही. हा व्हिडिओ दरवर्षी पावसाळा सुरू व्हायच्या वेळी व्हायरल होतो. हा viral video पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. संपूर्ण व्हिडिओ आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कित्येकदा पावसाळ्यात होणाऱ्या या धडपडीमुळे मोठी दुखापत होऊ शकते. कित्येकदा पावसामुळे रस्त्यावर गाड्याही धपाधपा पडतात, त्यामुळे गंभीर वेदनादायक जखम, मुरगळा, फ्रॅक्चर असे काहीही होऊ शकते. तुम्हाला घाबरवण्याचा मुळीच हेतू नाही, पण काळजी घ्यायला काय हरकत आहे. पावसाळ्यात अचानक पडण्यामागे अनेक कारणं असू शकतात. कित्येकदा आपली पायातील चप्पल किंवा सँडल चुकीचे असू शकतात. चालताना तुमचा तोल जाऊ शकतो. पावसाळा सुरू झाला की घरावर ताडपत्री टाकण्याचा कार्यक्रम सुरू होतो. अशावेळी घरातील तरुण मंडळी किंवा पुरुष पत्र्यावर किंवा कौलारू घरांवर चढतात आणि ताडपत्री घालतात. अशाच एका तरुणाचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये घराच्या पत्र्यावर पावसाच्या पाण्यापासून बचाव करण्यासाठी ताडपत्री टाकत असताना घराच्या छतावरून पाय घसरून हा व्यक्ती घसरत घसरत खाली आल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. प्रत्येक पावसाळ्यात हा व्हिडिओ व्हायरल होतो, मात्र तो तेवढाच नवा वाटतो. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. दोन तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. आता मान्सूनचं राज्यात आगमन झालेलं आहे. बुधवारी मोसमी पाऊस तळ कोकणात दाखल होणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात मान्सून आता आपल्या राज्यात आलेला आहे. हा व्हिडिओ बेस्ट ऑफ कोकणीज नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. व्हिडिओ पाहून तुमची देखील काय प्रतिक्रिया होती आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.